याडी बापेर नामे ती आपण कार्य करण्याचा वात खर्च, पण जे वाते ते याडी बापे ना
हॅलो हॅलो
याडी बापेर पुण्य भर पडे जाया. कारण का एक जा केदने कन्या सासराशी जावे रे माघे परतून या पाये.
हवा मागे पर परतुनी पावे.
छोरी सासरेन जावचा फोटो फरफरन घरेन देखच
हा हा या बाई भेन घरेन देखच.
घरेन देखच.
हवा
एक जा केदीने काही लव महाराज काही कच
काय काय के लागे काय
तुको बराया के लागो
हवा
ठेको काय
चालू छे हा.
हा हो जाओ. हाओ जो सो तारी हिता करत रे धने रे माता पितो ना ए
करता रे धने रे माता पितो नारा.
हेटर लाऊडस्पीकर भ्या आवाज सारखो द. ये बीड जिल्ह्यार लोक कमी छे ने तोन जरी वाटरो हळो पुन्हा येटाने मायावाळो मन क्या छे ने आवाज साऊंड जना
Hello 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 hello
हॅलो
चाल रो तो लाऊडस्पीकर आपको चाल रो
हेरो आवाजच છે.
hello hello
header loudspeaker आवाज बरोबर द
मुरली गेवराईम गेवराईम तोन ना.
सांभळो काही.
हॅलो आवाज.
हा
hello hello.
Hello hello
Georai तालुकार थांब बीड जिल्ह्याचे
हा
ए जोसो तारी हिता करत
हॅलो.
करता रे धने रे माता पितो नारा.
ए
जो तो तारी करता रे धने रे माता पितो नारा.
ए ज्ञानी कुळ रे सात्विक चावच
वा भाई वा.
जना छोरी छोरा याचे जन्माचा जना जगे माई कीर्ती भेला रे धनेवर
माता पितो नारा.
जो सो तारी हिता करत रो
धने रे माता पितो नारा.
ए ज्ञानी कुळ रे सात्विक चावच
आहा
जना छोरी छोरा यात जन्माचा
बोल बोल बोल.
जना जगे माई कीर्ती भेला रे।
धन्य रे माता पिता
तो तारी हिता करत रो।
धन्य रे माता पिता नारा.
हो काही केला गो साधुरो पुरावा छ, काहीतरी भजनेन पुरावा छाया.
हा. वा वा वा.
काहीतरी पुरावा चाय.
हा. येन वनच पिपळेर पान येन
देखो मार
हावा
हानी जमेनी महाराज.
मनती कोण करो तुकोबाराय अभंग छे.
हा.
केला गो
आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता
जागता
पिता तयाचे.
तयांची या.
वा वा वा.
वा
कुळी कन्या गाड्या छोरी नाम का लिदो, छोरा नाम लेरो नहीं.
हा.
लेलेणो
शेरान छोरार ले रो.
छोरा हे को तो पेडा बेटाचा आणि छोरी हे को तो दवाखाने पाडाचा.
हा.
हा
वा वा वा.
खरोच
पाडा.
आणि उ आंगड्या छोरी रो वर्णन किदो कुळी कन्या पुत्र होती जे का सात्विक हरिक वाटत यांची या देवा.
हा. छोरीर
वा वा वा.
जर कुळेर माई छोरी असली
नाम अंगाडी लिदो.
हा.
हा.
बेचाळीस कुळेर उदार करत छोरी बेचाळीस, छोरा फक्त एकेचाळीस कुळेर उदार करायचा,
वा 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 वा. एकच कुळीरो.
पण छोरी हाय बेचाळीस कुळेर उदार करायचा.
दी.
आणि कु करायचं को केन चले जाऊ तुम्ही ना.
हा. वा.
वा वा.
छोरी वीस काय गो
बोगडी चाल तो आपणे समखे चाव.
महाराज, छोरी वीस वर्षात आणि जरी याडी बापेर घरात वागन की सारी तांडव जर हळहळ करन रोय छोरीन वाटलं गाडे टेमेना वत समजरो एकवीस कुळेर उदार हेगो.
वा वा. वा वा. हा.
हा.
आणि जिस टाइम अंतिम टाइम आपण बाई चलेगी
हा.
वा वा.
आणि बाई चलेगी चलदार बाद सारी तांडव जर हळहळ किदो बाई वेत्ती आणि काम वेत्तो ये एकवीस कुळ एक दोन बेचाळीस कुळेर उदार करेवाळे ये मारी अडीच.
वन के तो बेचाळीस कुळे. हा. वा.
वा वा.
हा.
आणि जगेर माय हित करेवाळ फक्त तीन व्यक्तीचा,
हा.
हा.
बेटी बेटार हित करेवाळ याडी आणि बाप, दुसरो संत आणि तिसरो गुरु.
वा वा.
हा.
ये तीनच जणा जगेम बेटार काळजी करायचं.
हा. हा.
पण याडी बापेन बेटा कसोय रे दा, शेमड्या रे दा, काळो रे दा, कदरो रे दा, पण याडी बापेन बेटा प्रिय छ.
हा. का सोबी रे दा. हा.
साधू कन कसोय मन क्या जावताम परजो केनी पियेवाळेन वराजो कच, खायवाळेन वराजो कच.
वा. छेनी छेनी. हा.
गुरुकन कसे मन क्या जाव पर लोटे नहीं.
लोटे नी.
पचे यासे जगेर माई चावच पवित्र तो कुळ पावन तो देश ते हरीचे दास जन्म घेती.
वा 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 वा.
कुळ पवित्र लागच, याडीर कुस आच लागच, बापेर आच लागच, जना बालबच्चा आचे जन्म.
हा. हा. हा ते जन्माचा.
उदाहरणार्थ वत्ताळी मत जाओ थोडक्यात माही देखो, खेते मेहनत आज करो, खेते जार पेरो तो जाराच उगे बाजरी उजे न काम.
हा. वा.
ते
जर खेते मेहनत भरपूर कद्या दगडी जार पेरे तो आसो सरा आया.
हा.
जार पेरन पेर दो बारीक वे जाय आवडा कोसरा पड जाय धांगा जुंगे जाय कोण काय लो महाराज. पण पहले गुरु जर बिया याडी आणि बाप छ बाल बच्चान सदा रे बाळ बाकी जगेम कोई छे नहीं.
हा. वा वा वा.
याडी बापर संस्कार चाया जना बाल बच्चा सदर छ न तो सदरे न काम है.
कोई छे. हा. वा वा वा.
हमार सरीक हजार भजने आली आओ सदरे ने नळी फुंकीले सोनारे इकडून तिकडे
हा.
जावे वारे.
गेले वारे.
सदरेने महाराज आलडा आलडा हरगे
वा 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 वा.
तुटगे.
हा.
दुसरे भेटतो जाणार भजन ले रोज कदरामा मग दुसरे भेटतो जरा या तांडे मारो मगन महाराज बबन महाराज भर जवानी मायर मन वटान लावा मोठे मोठे हमार तांडे मायर भजन्या वटान लावा मन गोळे गामेन जाते गामेन बारकासो छोराचो ढाळाच निकळच करतानी जनार भजन केरोच पण एक लोक सदरे कोणती आणि सदारो प्रयत्न करणो.
हा. हा.
वा वा.
दस आयुष्य जरी लागो आपलो आणि वर माई दस लोक जरी सदर गे तो वर पुण्य छ न तो रातंदाड भजन लिदे याडी रन भियार घाले ताकते झाबाला चोरी रे ता
हा. वा वा. तारे बिना मारो रे कुळे रगवाली दा.
अन तारे बिना मारो रे
रगवाली दा.
ए दुरीवे धानरा दुसी आसानाम घणे ताकते सबाला चोरी रे।
वन रे तारे बिना मारो रे कुळे रखवाली
ए
तारे बिना मारो रे कुळे रखवाली
आ द्रौपदा धावा किती तुझ बिना मज कोण तारी गोवर्धन गिरधारी रे.
हा.
वा वा
तुझ बिना मज कोण तारी गोवर्धन गिरधारी.
वा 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 वा.
देखो द्रौपदा केला भगवंतन भगवान तारे शिवाय वेली मन कोई छे नहीं.
हा.
दुर्योधन दुशासन आहे बल जोरी रे. तुझ बिना मज कोण तारी गोवर्धन गिरधारी रे. एक से एक सकला गवो बलवान छ दुर्योधन दुशासन भगवान ताकते चूर छ पण तारे सहारे शिवाय मन पार लंगेना आधार.
चेले
भरी सभा मधुरो पतारोवा प्रभुला बता श्री हरी रे.
तारे बिना मारो रे कुळे रखवाली
ए
अन तारे बिना मारो रे कुळे रखवाली
ए वही सभा मधुरो पता खेड़ी पापी खींचे लागे बार साड़ी रे.
तारे बिना मारो रे कुळे रखवाली
ए
अन तारे बिना मारो रे कुळे रखवाली
ए वही सभा मधुरो पता खेड़ी
वा वा वा
पापी खींचे लागे बार साड़ी रे.
मारा साड़ी रे तारे बिना मारो रे कुळे रखवाली
ए
तारे बिना मारो रे कुळे रखवाली
आओ बड़ी सभा में द्रौपदा खड़ी दुर्योधन दुशासन खैच रही मेरी साड़ी रे.
वा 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 वा.
तुझ बिना मज कोण तारी गोवर्धन गिरधारी रे.
गिरधारी रे.
साडी खिच रे महाराज, साडी खिचना के लटा पकड़ दे द्रौपदार आणि सभार माहिली आहे
हा वा वा.
हाल करना के
हाल करना के निशे किती भगवान मातो भांदी कोडी मातो पुन्हा जना તમારો નૈનાટ કર્યો દુર્વે ધણા તાર લોહીર માઈ માર માતો ચોપડી ટોપરે તેલ લગાડે આબેરી બાઈ સુવાસી તેલ લગાડસ
वा वा.
સાંભળે કઈ आणि मार मालके हुडियांग मार दशा किती करतानी तार लोई तीच मातो चोपडी वाण मातो भांदी केला द्रौपदा वनकच बाई
खरोखरच बाई
एरे सारो
हा
मारुती आडे ये भाऊसामध्ये एकावन्न रुपये आवच धन्यवाद.
हो हा वा वा.
हा काय गो
नाही नाही.
हाडो रे रे सांभळो काही मगत कम पड राजू गोमन कने बाईन मारणे भजन बोल का कुठो थपडू चो बाहेर बी दाडो कुकी दे जो खेत का बाहेर मा तो का की दे गंगाम जातानी मन बलाय तो कसन बसतू मा तो कसन की दे हाय भजन बोल का बाई ना वर पुटो थपडून ताराय पुटो थपडूच मारत रे मग काय या पांघरी तांडे माईम करेन छाने दाडो करा दिवर करेन लगे हाय बोल का बाईन भजन.
बोल बोल.
माय पाच मिनिटं कोणत्या माय आगोज वो बायरन बिहार भजन वर्णन ती बाईन मोक्ष मिळत जाय वसे भजन म्हणा आहे नी वीरेळा मार मोबी वीरेळी
ए यारी दे रे बिया पडे भांगणिया
ए केरे गार गीत बाबाणियो ए
मारो मोभी वीरनिया ए यारी दे रे बिया पडे आंगणिया आमा गेरे गरगी बाबा मणियोरा.
ए केरे गार गो बाबा हाव ये भजन ती उदाहरण मार गुरुर केळ था बेटा सकरस तोन भजन मधी बोले था पण वाईट मार्गाने मत जायस असे भजन ती उदार बैरे दाडर टेबेन दाडरच भजन बोलणू मा तो करा ती करेल लगे जो गो केणू
वा वा.
नाही काय कधी आहे ती तू
सांभाळ पिंड तीन वेळा कहा करत मन क्यार एक दावाना पिंड दान करेर महत्व कुतमेना एक चौदावाना आणि एक वर्षाले ना वर्षाल कहा करायचं आणि कराती करायला लगे मा तो कुळ किदो सेरा गाड्या
हम कोण आज आज ती अंग हम कोण करे आज ती अंग हम कोण करे पिंडदान
ये बाहेर आणि भियार भजन येसुदास महाराज उड्यांग बोलो का असे बाई भियार
हा
माय काही घालो छो
वीरनियो मारो मोभी वीरनिया ए यारी दिते नीरे बिया पडे आंगणिया
कोणत्या ए याज बारा दन वेगे आपणी याडी ना रे, आपणी याडी ना गिवी आवी रे नाव कुणसे गामे ना रे केरे घरे ना
बोल बोल बोल
ओना फोन लगाओ रे मार मोबी
वीरानिया ए याडी दिसे रे बिया पडे अंगणिया अन केरे घर गीत पमाडियो
ए याज बारा दन वेगे आपणी याडी ना रे नायकण याडी ना
वा वा वा
गिवी आवी रे नाव कुणसे गामे ना रे केरे घरे ना ओना फोन लगाओ रे मार मोबी
वीरानिया ए याडी दिसे रे बिया पडे अंगणिया अन केरे घर गीत पमाडियो
ए आओ भेनकच रे हाय आंगणो सुनो दिखाव छ जरा भेनकच विरेडा मार मोबी विरेडिया याडी दिशेनी रे वीरा आपणे अंगणिया केरे घर की हे पामणिया आज बारा दन वेगे याडी कतविय फोन लगाव कच विरेडा पण याडी रो फोन स्विच ऑफ करना को महाराज उचेरो को कई करना को उचेरो core phone switch off करना को जरा याडी जाणू लागो कोणी काही पच गी काय याडी राय आपले मामा रे घरे ना मामा रे घरे ना फोन रे लगान राय वीरा पूछो मामा ना पूछालो मामीला
हा हावनी दिसाचा हा वा लाडक्या हिरण्या हा कथा गीत हा वा वा हा वा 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 हा हावनी बोल बोल बोल
अन हानू बोला रे मारो वकील वीर
वीरानिया ए याडी दिसे रे बिया पडे अंगणिया
ए
आना केरे घरा गीत पामाळी ओरा.
ए की काय याडी रे, आपणी मोठी भेने करा रे, ओ भेने रे गारा.
वा भाई वा.
जाताणी देखिया मारो वीरेणा बेला.
बोल बोल बोल.
आना पुन्हा आणो छेनी याडी रो रे मारो.
मारो.